फोटो काढता का आमचा? मा एक दाखवले तर येत नाही. मा पोरी होत्या त्यावेळेस मोठा मस्त गाणं काढलं होतं व्हिडिओ तुमच्या वावरात, मात्याच्या वावरात. राणी राणीचा एक धर्म पोरगी आलती जवान पोरगी.
तर मित्रांनो, हे बघा, शेतामध्ये निंदन चालू आहे, बाया आहेत आणि मी फुंजाने उसनाले हे बाय.
बरोबर नाही का होय?
तर
म्हणाल बाई, मग पहिला
बाया म्हणते टाइम झाला का म्हणून, टाइम व्हायचाच आहे.
असं म्हणाले पाहिजे. मग खरंच काढतं का? तुकडे धाडून देशील बापा. दिसतो का
हा?
हे मॅडम नाही.
हे बाई म्हणते टाइम झालाच नाही का म्हणते, पहिला दिवस आहे म्हणते शाळेतला.
गोबाईची गोष्ट म्हणतो बाई हे मला बाई.
तर हे बघा, आता बायांना सुट्टी झालेली आहे, तर त्या घरी जातात आणि मी बघणार आहे शेतामध्ये कोणकोणत्या रानभाज्या निघाल्या म्हणून. तर त्या दाखवणार सुद्धा तुम्हाला. त्याची रेसिपी हवी आहे की नाही ते मला सांगसा. हे आमचा बगीचा पा संत्र्याचा. पाणी भरपूर चालू आहे. आम्ही अंदर खोलीत बसलो आहे. हे बघा सर्वजण. हे आमची आजी, आजी बी पळत पळत आली घरात. वारत होती का हो?
हो.
इकडे इकडे बघ, इकडे बघ. अरे बघा, इकडे झाला जाग्यावर बाया चालल्या आणि पाणी एवढं चालू झालं, सगळे बसले मग. बम पाणी चालू झालेलं आहे. हे बैल बांधत आहे, डवरे चालू होते आणि बैल झपाट्याने आले कोट्यामध्ये, तिकडे बी आले, बांधणं चालू आहे. पाणी पा किती चालू आहे. तो किटू मम्मम किती येऊ राहिला?
नंबर.
हो, थांब थांब, कुठे चालला तू?
तर हे बैल बांधून राहिले, त्याचे डवरे चालू होते, अर्धे राहिले मारायचे, मंदातनीच पाणी आलं. मी म्हणलं होतं आता रानभाज्या दाखवणार तुम्हाला, हे मी इकडे आली, मग झपाट्याने खोपडीवर आली कारण पाणी खूप चालू झालं. सगळेजण धावपळ करत येत आहे.
गाड्या आता पाण्या पाण्याचं काढून घ्या. रस्त्यानं पाणी गाड्या. रस्त्यानं पाणी.
गाडी नाही निघत आता.
बुटीच्या मागं लागलं ना ते.
काय झालं?
हो, काटर तुला.
काटर बसला, लय खोल आहे का?
हम्म.
आज बैला मग लय पया लागलं वाटते तुम्हाला.
हो, बूट काढल्यावर काटर तुला.
हा हा, कुठं आहे सगळं तुमच्या डोक्यात आहे.
हम्म. उतर ना बैलाचं.
हा
हो हा. हो.
तो बघा अंडा आणण्यासाठी गेले कोंबड्याचे, ते इकडे कोंबड्या फिरून राहिल्यात. हा तर तो घरी गेल्यावर ऑमलेट बनवून मागतो. ते बघा, काय फोडशील रे. तर मित्रांनो आता मी शेतातून घरी आली. तर आज मी कामाला वावरात गेली होती आणि बरंच काही मला तुम्हाला दाखवायचं होतं, रानभाज्या आणि माझ्या वावरामध्ये खूप सारे फळांचे झाड आहे ते पण दाखवायचं होतं, पण पाण्याने सगळा घोटाळा केला. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार. तर रानभाज्या बी म्हणजे बऱ्याचशा आता पावसाळ्यामध्ये ते निघतात आणि निघाल्या पण आहे. एक मस्त एक भाजी आहे, मी तुम्हाला सांगणार, त्याचा वेल सुद्धा दाखवणार. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.